नमस्कार मित्रांनो मित्रांनो माझी लाडकी बहीण या योजनेबद्दलची एक खूप महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आलेली आहे. मित्रांनो, काही जिल्ह्यांमध्ये काही महिलांच्या खात्यांमध्ये तीन हजार रुपये हे जमा झालेले आहेत आणि तसा मेसेज आता त्या खात्यामध्ये पैसे जमा होण्याचा त्या महिलांना आलेला आहे. तुम्ही याच्यावर विश्वास ठेवू शकता, कारण हा मेसेज समोर आलेला आहे आणि तुम्ही स्क्रीनवर सुद्धा हा मेसेज बघू शकता. म्हणजे चौदा तारखेला ते काही महिलांच्या काही जिल्ह्यातील काही महिलांच्या खात्यांमध्ये तीन हजार रुपये जमा झालेले आहेत. हा मेसेज तुम्ही बघू शकता आणि याच्यावर तुम्ही विश्वास पण ठेवू शकता. चौदा, पंधरा, सोळा, सतरा असे चार दिवस हे पैसे जमा होत राहणार आहेत. ज्यांचे ज्यांचे फॉर्म मंजूर झालेले आहेत आणि ज्यांच्या बँक अकाउंटला, बँक खात्याला आधार कार्ड लिंक आहे, म्हणजे त्याचे जे सीडिंग स्टेटस आता आधार लिंक असण्याचं ते ऍक्टिव्ह आहे, तशा महिलांसाठी पैसे आता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. खूप एक चांगली आनंदाची महत्वाची बातमी आहे. म्हणजे आतापर्यंत पैसे येतील का नाही होतील, नाही येतील का नाही येतील, अशी खूप सारं कन्फ्युजन होतं. विश्वास नव्ह, बऱ्याच जणांना विश्वास बसत नव्हता, पण आता हे खरं ठरलेलं आहे. याची आता सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे याच्यावर तुमचे पण आणि तुम्ही पण तुमचे जर पूर्ण अर्ज मंजूर आहेत आणि जर तुमचं बँक बँक खात्याने तुमचं आधार कार्ड लिंक असेल तर तुमचे सुद्धा आता जर आले नसतील अजून आजच्या दिवशी तरी तुमचे सतरा तारखेपर्यंत पैसे नक्की जमा होतील. तुम्ही कुठली त्याची काळजी करू नका. आता फक्त एक गोष्ट तुम्हाला करायची आहे, तुमचं जर आधार म्हणजे तुमचं जर हे तुमचा अर्ज मंजूर असेल, तुमचा अर्ज पूर्णपणे मंजूर आहे, काही कुठे काही प्रॉब्लेम नाही, आणि तुम्हाला जर बघायचं असेल की तुमचं आधार कार्ड हे तुमचं बँक अकाउंटला अजून लिंक आहे का नाही, त्याचा ऍक्टिव्ह स्टेटस आहे का नाही, सीडिंग स्टेटस जे असतं ऍक्टिव्ह आहे का नाही, तर तुम्ही ते आता या व्हिडिओमध्ये मी ते प्रोसेस टाकत आहे कसं बघायचं, घर बसलं तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला बघायचं तर तुम्ही आता आपण हे बघूयात ते कसं बघायचं. आता हे बघण्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये काय करायचं आहे, तुम्हाला एक वेबसाईट ओपन करायची आहे. ते वेबसाईटचं काय ना, जी वेबसाईट आहे ती आहे my Aadhaar dot U I D A dot government dot in, my Aadhaar dot U I D A dot government dot in. तुम्ही हे बघू शकता इथे वेबसाईटचं ते आहे my Aadhaar dot U I D A dot government dot in. He website तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण भेटून जाईल. आता या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला इथे लॉग इनचं ऑप्शन दिसेल, ते तुम्ही इथे बघू शकता, एक लॉग इनचं बटन आहे, त्या लॉग इनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या लॉग इनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे आता तुम्हाला काय करायचं आहे, इथे आल्यानंतर तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. तर तुमचा आधार नंबर जो काही असेल तो तुम्हाला आता इथे टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर इथे तुम्हाला एंटर कॅप्चा, म्हणजे इथे जे कॅप्चाचं जे आलेलं आहे ते तुम्हाला टाकायचं. कॅप्चा म्हणजे इथे जे कॅरेक्टर्स तुमचे जे इथे जे लेटर आलेले आहेत ते तुम्हाला इथे टाकायचे आहेत, ते आपण टाकून घेऊयात. हे टाकल्यानंतर तुम्हाला log in with O T P याच्यावर क्लिक करायचं आहे. आता log in with O T P हे केल्यानंतर तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक केलेला असेल, जो तुमचे लिंक झालेला आहे तुमच्या आधार कार्डला, त्या मोबाईल नंबरवर तुम्हाला एक ओ टी पी येणार आहे. त्या ओ टी पीला मग आल्यानंतर तो त्या मोबाईल नंबरवर तुम्हाला ओ टी पी तो मोबाईल तो ओ टी पी बघायचा.
ओ टी पी टाकल्यानंतर तुम्ही लॉग इन या बटनावर क्लिक करा. लॉग इनवर तुम्ही क्लिक करा. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर तुमचं लॉग इन सक्सेसफुल होईल. तुमचं सगळं माहिती बरोबर असेल. तुम्ही आता बघा ही स्क्रीन आलेली आहे, इथे तुम्ही बघू शकता. इथे तुम्ही जर थोडं बघितलं तुम्हाला एक ऑप्शन दिसेल बँक सीडिंग स्टेटस. हे बँक सीडिंग स्टेटस याच्यावर क्लिक करायचं आहे. बँक सीडिंग स्टेटस आहे त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि बँक सीडिंग स्टेटस याच्यावर टाकल्यानंतर आता तुम्हाला इथे बघू शकता, इथे तुम्हाला पूर्ण बँकेची डिटेल्स दिसेल आणि ते हे तुम्हाला बँकेचं डिटेल्स दिसेल की जी बँक खातं तुमचं आधारला लिंक असेल इथे तुम्हाला ते दिसेल. आता समजा तुमचं एक समजा पकडा की एक बँकेचा अकाउंट आहे ज्याला लिंक झालेला आहे तुमचं आधार कार्ड, तर त्याचे सगळे डिटेल्स तुम्हाला इथे दिसणार आहेत. बँकेचं नाव काय आहे, तुमचा आधार नंबर वगैरे आणि बँक सीडिंग स्टेटस. आता हे जे बँक सीडिंग स्टेटस आहे हे ऍक्टिव्ह असलं पाहिजे, ऍक्टिव्ह लिहून यायला पाहिजे, तरच समजा समजायचं की तुमचं ते बँक खातं तुमच्या आधार कार्डला लिंक आहे. समजा तिथे जर ऍक्टिव्ह लिहिलेलं नसेल, इनऍक्टिव्ह असेल, समजा इनऍक्टिव्ह आहे, तर मग तुमचं बँक खातं हे आधार कार्डला लिंक नाही, म्हणजे कोणतंच तुमचं बँक खातं आधार कार्डला लिंक नाहीये, मग तुम्हाला बँकेत जाऊन तुमचं बँक खात्याला तुमचं आधार कार्ड हे तुम्हाला लिंक करावं लागेल. मग अशा पद्धतीने तुमचं हे महत्वाचं आहे, कारण तुमचं कोणतं ना कोणतं एक खातं तरी तुमचं बँक आधार कार्डला लिंक असलं पाहिजे आणि ते तुम्ही अशा पद्धतीने बघू शकता या वेबसाईटला येऊन. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you.